प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, 9,55,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी 258 कोटींचा पीक विमा आजपासून जमा होण्यास त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 3175 कोटींचं वाटप सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024 मधील अग्रिम आणि वैयक्तिक क्लेमचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. 2022 असेल, 2023 आणि 2024 या तीनही वर्षातील पीक विमा वाटप त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जे काय पात्र असलेले जिल्हे आहेत आणि पात्र असलेले शेतकरी आहेत यांची यादी सुद्धा त्या ठिकाणी आलेली आहे. फक्त कापूस आणि सोयाबीन उत्पादकांनाच हा पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम वाढल्यामुळे आता हेक्टरी 25,000 रुपये एवढ्या दराने त्या ठिकाणी पीक विम्याचं वाटप त्या ठिकाणी आजपासून सुरू होणार आहे. सविस्तर अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोबतच कुठले शेतकरी देखील पात्र होणार आहेत आणि कोणत्या बँकेमध्ये हे पैसे नक्की जमा होणार आहेत हे त्या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भातील सर्वात मोठं अपडेट, जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनसाठी विमा भरलेले जे काही शेतकरी आहेत ते म्हणजे 9,55,562 जे काही अर्जदार आहेत अशा शेतकऱ्यांना हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर अंतर्गत 258.82 कोटी रुपयांचा 25% अग्रिम परतावा हा त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. परताव्याची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी अपलोड करण्याचं काम सुरू आहे आणि लवकरच ही जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी येणार आहे. ही सर्वात मोठी बातमी आता नांदेडमधून त्या ठिकाणी समोर येते. कंपनीच्या मान्यतेनंतर आठवडाभरात हा परतावा हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि घटकांतर्गत त्या ठिकाणी विमा मिळणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्रांकडून त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. जिल्ह्यात मागील वर्षी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी मुसळधार पावसामुळे खरीपातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झाले होते. पहा शेतकरी मित्रांनो, आणि या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हास्तरीय समितीने नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत त्या ठिकाणी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अर्थात मिड सेशन डायव्हर्सिटी या अंतर्गत त्या ठिकाणी 25% पीक विमा त्या ठिकाणी मिळावा अशी अधिसूचना त्या ठिकाणी लागू केली होती. बघा शेतकरी मित्रांनो, आता त्यामुळे या समितीच्या सर्वेक्षणानुसार नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील एकूण जे काय 93 मंडळं आहेत या मंडळांच्या पिकांच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी 50% जास्त घट त्या ठिकाणी अपेक्षित धरून समितीने जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीन फक्त या दोन पिकासाठी हंगामातील प्रतिकूल परिस्थितीची अधिसूचना त्या ठिकाणी लागू केलेली होती. शेतकरी मित्रांनो, आता यानुसार विमा कंपनीने भरलेल्या 9,55,562 अर्जदार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 258.82 कोटी रुपयांचा विमा परतावा त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. परताव्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अपलोड करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आठवड्याभरात हा परतावा शेतकऱ्यांना मिळेल, परंतु याबाबतचा जो काय तपशील आहे तो अजून त्या ठिकाणी मिळालेला नाही. दरम्यान यानंतर नैसर्गिक आपत्ती आणि त्या ठिकाणी जे काय वैयक्तिक क्लेम त्या ठिकाणी दावे दाखल केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीतील हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकांतर्गत त्या ठिकाणी 25% अग्रिम पीक विमा विमाधारकांना त्या ठिकाणी मिळणार आहे. उर्वरित रक्कम स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पंचनामे झाल्यानंतर नुकसानीच्या प्रमाणानुसार त्या ठिकाणी मिळणार आहे. तसेच पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीनुसार संबंधित मंडळात उत्पादन घटले असेल तर उत्पादन आधारित नुकसान भरपाईच्या घटकानुसार त्या ठिकाणी भरपाई मिळणार आहे. नैसर्गिक आपत्ती अंतर्गत मिळणारा हा जो काय परतावा आहे तो हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत मिळालेल्या रकमेतून त्या ठिकाणी वजा करून उर्वरित फरक हा त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकला जाणार आहे. यामुळे एकाच वेळी दोन्ही ट्रिगर अंतर्गत परतावा मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी कमी आहे. पण हंगामातील प्रतिकूल परिस्थितीच्या अंतर्गत 25% अग्रिम पीक विमा हा नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे, ज्याचं नुकसान हे त्या ठिकाणी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसामुळे त्या ठिकाणी झालं. शेतकरी मित्रांनो, आता नांदेड पाठोपाठ छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी वितरण सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 83 कोटी 38 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत त्या ठिकाणी 4 कोटी 83 लाख रुपये अशी एकूण रक्कम 88 कोटी 21 लाख रुपये ही त्या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर जो जवळचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना. जालन्यामध्ये त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 196 कोटी 95 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई 66 कोटी 44 लाख रुपये अशी एकूण भरपाई 263 कोटी 40 लाख रुपये ही सुद्धा वितरणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आता परभणी यामध्ये सर्वात जास्त पीक विमा त्या ठिकाणी वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 101 कोटी 89 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये 296 कोटी 88 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई त्या ठिकाणी 27 कोटी 70 लाख रुपये अशी एकूण भरपाई त्या ठिकाणी 426 कोटी 55 लाख रुपये ही सुद्धा त्या ठिकाणी पीक विमा भरपाई त्या ठिकाणी अपलोड करण्याचं काम त्या ठिकाणी आता चालू आहे. आता नांदेडमध्ये तर आपण त्या ठिकाणी बघितलं, आता हिंगोलीमध्ये त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 26 कोटी 68 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी 36 लाख रुपये अशी एकूण भरपाई त्या ठिकाणी हिंगोलीमध्ये 181 कोटी 5 लाख रुपये ही लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय आहे ती म्हणजे बीड. बीडमध्ये बघा नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 212 कोटी 76 लाख रुपये आणि धाराशिवमध्ये त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 231 कोटी 5 लाख रुपये एवढी जी काय पीक विमा भरपाई आहे ती सुद्धा त्या ठिकाणी लवकरच वितरित करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता नेमका प्रश्न पडला असेल की ही जी काय पीक विमा भरपाई आहे ही नेमकी कोणत्या खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. तर बघा, ज्या काय बँका आहेत तर त्याच्यामधली पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, याच्यामध्ये सुद्धा तुमची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी येऊ शकते. त्यानंतर आहे ICICI bank, या बँकेमध्ये सुद्धा तुमची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आहे पंजाब नॅशनल बँक, या नॅशनल बँकेमध्ये सुद्धा तुमची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची बँक आहे ती म्हणजे कॅनरा बँक, या कॅनरा बँकेमध्ये सुद्धा तुमची पीक विमा भरपाई येणार आहे. यानंतरची बँक आहे bank of Baroda. Bank of बडोदामध्ये सुद्धा तुम्ही जर खातं त्या ठिकाणी बँक ऑफ बडोदा जर दिला असेल तर बँक ऑफ बडोदामध्ये सुद्धा तुमची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी येऊ शकते. त्याच्यानंतर आहे bank of India. Bank of इंडियामध्ये त्या ठिकाणी पीक विमाची रक्कम त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर आहे IDBI bank. IDBI बँकेमध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर युनियन बँक, युनियन बँकेमध्ये सुद्धा पीक विमा याची रक्कम त्या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर आहे central bank of India. Central bank of इंडियामध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे. सोबतच बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या ज्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा बँका या त्या ठिकाणी आपल्या पीक विम्यासाठी त्या ठिकाणी त्यांचे अकाउंट नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे. तर ही जी काही रक्कम आहे ती जास्त करून तुमच्या जिल्हा बँकेमध्ये येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठेही त्या ठिकाणी घाबरून जायचं कारण नाही. तुमच्या पीक विम्याचे पैसे तुम्हाला 100% त्या ठिकाणी मिळणार.
मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.